नमस्कार, पत्रकार hemantjoshi तुमचं नेहमीप्रमाणे मनापासून स्वागत करतो. लव्ह जिहाद प्रकाराकडे विशेषतः हिंदूंनी, ब्राह्मणांनी, सवर्णांनी, समस्त भारतीयांनी फार बारकाईनं लक्ष दिलं पाहिजे. आपल्या मुलांकडे त्यांची नेमकी मैत्री कोणाशी आहे, आपला मुलगा मुसलमान तरुणांशी मैत्री ठेवून आहे का, मुलींचे मुसलमानांशी संबंध आहे का, ओळख आहे का, मैत्री आहे का, त्याकडे पालकांनी आवर्जून लक्ष ठेवण्याची गरज असते. समोरचा मुस्लिम तरुण किंवा तरुणी भलेही ते श्रीमंत असतील, देखणे असतील, हुशार असतील, बुद्धिमान असतील, तरीही त्यांच्यापासून चार हात लांब केव्हाही योग्य ठरतं. कारण लव्ह जिहाद प्रकार अतिशय भयावह आणि भयानक आहे. मला आठवतं की माझे एक वकील मित्र होते, त्यांची अत्यंत देखणी मुलगी बघता बघता आमच्या दोघांच्या हातून मुसलमानांच्या घरात गेली. ज्या झोपडपट्टीमध्ये ही देखणी श्रीमंत सुखवस्तू घरातली मुलगी पळून गेली, आम्ही तिथे घुसलो, पण तरीही तिला बाहेर काढू शकलो नाही. आजही अनेक वर्षानंतर त्याचं शल्य मनाला बोचतं. अलीकडे मी अमेरिकेत गेलो होतो. माझा मित्र ज्याच्याकडे मी उतरलो होतो त्याचा कझिन, त्या कझिनची मुलगी अशीच लव्ह जिहादच्या जाळ्यात ओढल्या गेली. अमेरिकेत देखील हिंदूंच्या बाबतीमध्ये किंवा जे मुस्लिम सोडून इतर आहेत, अमेरिकन्स आहे, त्यांना विशेषतः पाकिस्तानमधून आलेले किंवा इतरही ज्यांचं देशावर प्रेम नसतं त्या पद्धतीचे मुसलमान लव्ह जिहाद माध्यमातून जाळ्यात ओढतात, त्यांची फसवणूक करतात, फसगत करतात, त्यांना पैशांची आमिषं दाखवल्या जातात, त्यांना लैंगिक आकर्षण या मुलींना या मुसलमानांविषयी तयार होतं. एकदा का शारीरिक संबंध प्रस्थापित झाले की हिंदू मुलगी त्या मुसलमान तरुणाला अजिबात सोडायला तयार नसते. लैंगिकदृष्ट्या ते अधिक बलवान असतात. माझ्या अतिशय जवळच्या फार मोठ्या व्यावसायिक मित्राची पत्नी, देखणी पत्नी, तिला दोन सुंदर मुलं, पण ती अशीच वन फाईन मॉर्निंग एका मुस्लिम तरुणाच्या जाळ्यात ओढल्या गेली आणि देखण्या व्यावसायिक पतीला आणि दोन मुलांना सोडून ती त्याच्यावर निघून गेली. आता ती पार उद्ध्वस्त झाली आहे. त्यामुळे आपला मुलगा, आपली मुलगी हे मुसलमानांच्या जवळपास जरी असले, फिरकले तरी त्यांना त्यातून बाहेर काढणं हे प्रत्येक मायबापाचं काम आहे, कर्तव्य आहे. तरी एक बरं झालं, 2014 नंतर भारतीय जनता पक्ष किंवा नरेंद्र मोदी सत्तेत आले आणि अमित शहा गृहमंत्री झाले. त्यानंतर मात्र झपाट्यानं लव्ह जिहाद प्रकारावर बऱ्यापैकी आळा बसला. पण तरीही लव्ह जिहाद सुरूच आहे. मात्र हा प्रकार आता बऱ्याच कमी झाला आहे. मी जे तेव्हा मघाशी तुम्हाला अमेरिकेतल्या मित्राचं उदाहरण दिलं, त्या मित्राची देखणी, मित्राच्या भावाची देखणी मुलगी अशीच त्या मुसलमानाच्या जाळ्यात ओढल्या गेली आणि जाळ्यात ओढल्यानंतर त्या मुसलमान तरुणानं सगळ्यात आधी तिला प्रेग्नंट केलं, जी त्यांची नेहमीची पद्धत आहे. आणि एकदा का प्रेग्नन्सी राहिली की मुलीला परतणं शक्य होत नाही, तिला त्याच्याबरोबर लग्न करावं लागलं. मुलगा झाला आणि मुलगा झाल्यानंतर त्यानं तिला सोडून दिलं, तो पाकिस्तानला निघून गेला. मित्रांनो, त्या मुलीचं नक्कीच दुसरं लग्न झालं असतं, पण त्याला विलंब झाला, कारण तिला जे मूल झालं होतं ते एका मुसलमानापासून झालं होतं. त्यामुळे कुठलाही गुजराती तरुण तिला स्वीकारायला तयार नव्हता. शेवटी कसं बसं तिचं अलीकडे लग्न उरकण्यात आलं. तर लव्ह जिहाद प्रकाराला आपल्या या हिंदुस्थानामध्ये भारतीय जनता पक्षानं बऱ्यापैकी आळा आणला. त्यासाठी त्यांना बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांची मोठी मदत झाली. पण तरीही धर्मांतर म्हणजे ख्रिश्चनांकडून होणारा धर्मांतर आणि मुसलमानांचा हा लव्ह जिहाद प्रकार, त्या बाबतीमध्ये आपण सतत 24 तास सावध राहण्याची गरज आहे. कारण लव्ह जिहाद प्रकारामध्ये मुसलमान फसवतात हे लक्षात आल्यानंतर ज्या पद्धतीनं हिंदू तरुणी, तरुण किंवा त्यांचे मायबाप सावध झाले, त्यानंतर शांत बसतील ते मुसलमान कसले? आता त्यांनी नवीन शक्कल शोधून काढली आहे. हेच ते मुसलमान आता चक्क आम्ही हिंदू आहोत हे सांगून हिंदू तरुणींशी सलगी करू लागले आहेत, त्यांना प्रेमाच्या जाळ्यात ओढू लागले आहेत. समजा अमुक एखादा मुस्लिम तरुण पुण्यात असेल आणि पुण्यातल्या एखाद्या मराठी किंवा हिंदू तरुणीला तो जाळ्यात ओढताना जर त्याला प्रसंगी मराठी येत नसेल तर तो सांगतो की मी पंजाबमधून आलो आहे, राजस्थानचा आहे, अमुक प्रदेशातला आहे, त्यामुळे मला मराठी येत नाही, पण मी हिंदू आहे, असं चक्क खोटं सांगून हे मुसलमान तरुण यांनी या पद्धतीची नवीन शक्कल आता शोधून काढली आहे, जी अधिक घातक आहे. चूक तशी शत्रुघ्न सिन्हाची आहे. त्याला माहिती होतं की आपली मुलगी चंचल स्वभावाची आहे, आमच्याच भागात राहणारी ही सारी मंडळी, त्यामुळे चित्रपटसृष्टीतल्या साऱ्या भानगडी आमच्या नजरेसमोर असतात. ज्या आम्हाला कळतं ते शत्रुघ्न सिन्हाला नक्कीच माहिती असेल. शत्रुघ्न सिन्हा तर कडवा हिंदू, एकदम सनातनी हिंदू, पण त्याला देखील त्या सिनेमाचा मोह आवरला नाही. सोनाक्षी सिन्हा नेमकी त्या दबंग सिनेमाच्या निमित्तानं सतत सलमान खान आणि कुटुंबाच्या संपर्कात होती आणि त्या जहीर इक्बाल, त्याच्या बापाची आणि सलमानची मैत्री, तो जहीर इक्बाल देखील तिथे सतत असायचा. देखणा, श्रीमंत आणि कम्पेअर टू हिंदू लैंगिकदृष्ट्या अधिक स्ट्रॉंग. सोनाली तिथेच अडकली आणि शेवटी मुसलमान झाली. शत्रुघ्न सिन्हाला तर इस्पितळात दाखल करावा लागलेला आहे. हेच प्रकार या लव्ह जिहाद पद्धतीनं, लव्ह जिहाद प्रकारात घडत असतात. जहीर इक्बाल श्रीमंत होता, पण इतर मुसलमान तरुण बोलायला त्यांचं इंग्रजी हिंदी चांगलं असतं, बोलायला चांगले असतात, गोड बोलतात, आकर्षक त्यांचं बोलणं असतं, दिसायला बरे असतात आणि अमुक एखाद्या हिंदू मुलीला जाळ्यात ओढताना त्यांना त्यांच्या धर्मगुरूकडून, मौलवींकडून ते सांगतील त्या पद्धतीनं आर्थिक मदत होते. त्यामुळे आपल्याकडल्या गरजू हिंदू मुली त्यांच्या आपोआप जाळ्यात ओढल्या जातात आणि सर्वप्रथम अमुक एखादी मुलगी मुसलमान तरुणाच्या जाळ्यात आल्यानंतर तो तिच्याशी लैंगिक संबंध प्रस्थापित करतो. एकतर तिचे फोटो काढून ठेवतो किंवा तिला प्रेग्नंट करतो. लव्ह जिहाद प्रकार फार गलिच्छ असतो. अमुक एखादी मुलगी तिनं मुसलमानाशी लग्न केल्यानंतर तो तिच्याशी कायमस्वरूपी संबंध ठेवेल असं नाही. दोन चार पोरं होऊ देतो आणि तिला सोडून देतो. ती जेव्हा तिथून बाहेर पडते तेव्हा तिला हिंदूंची घरं बंद झालेली असतात. तिला या मुसलमानाच्या हातून त्या मुसलमानाच्या हातात देण्यात येतो. तिच्या शरीराची चाळण होते, फरफट होते, तिच्या आयुष्याची अतिशय विदारक अवस्था होते. म्हणून आपण साऱ्यांनी या पद्धतीच्या प्रकाराला आळा घातला पाहिजे, जागरूक असलं पाहिजे. अमुक एखादा तरुण ज्याच्या प्रेमात आपली मुलगी पडली आहे, आपली बहीण आहे, आपल्या घरातली तरुण स्त्री पडली आहे, तो तरुण नक्की हिंदू आहे का याकडे नेमकी माहिती घेतली पाहिजे, लक्ष दिलं पाहिजे. हिंदू कुटुंबीय, हिंदू तरुण, मग तो ग्रामीण भागातला असेल किंवा शहरी, अगदी मुंबईतला असेल किंवा राज्याच्या कुठल्याही कानाकोपऱ्यातला, देशाच्या कुठल्याही भागातला, प्रत्येक हिंदूंना आपल्या हिंदुत्वाविषयी जाणीव असते, माहिती असते. त्यांना धार्मिक ग्रंथांची माहिती असते, त्यांना रामरक्षा पाठ असते, हनुमान चालिसा येत असते, मारुती स्तोत्र ते म्हणतात किंवा मंदिरात जायला त्यांना आवडतं. शिवाजी महाराजांच्या कथा ते सहज सांगू शकतात. हिंदूंचा इतिहास किंवा धार्मिक विधी किंवा धार्मिक इतिहास, पौराणिक कथा, त्यावर त्यांना नेमकं ज्ञान असतं. त्यामुळे अमुक एखादी तरुणी, तिला जेव्हा एखादा तरुण आवडतो किंवा अमुक एखाद्याच्या तरुणाच्या प्रेमात आपण पडावं असं जेव्हा तिला वाटतं, तेव्हा तो नेमका हिंदू की मुसलमान याची खात्री करून घेण्यासाठी हिंदू तरुणींनी हा मुस्लिम की हिंदू हे ओळखण्यासाठी त्याला जर नेमकं हिंदुत्व आणि एकंदर आपल्या धार्मिक किंवा ऐतिहासिक पद्धती त्यावर या तरुणींनी चर्चा करावी, बोलावं, त्याला मंदिरात चलण्याचा आग्रह करावा. आपण मंदिरात जाऊन देवासमोर आपल्या प्रेमाची कबुली देऊ असं सांगावं. जर समोरचा तरुण हिंदू असेल तर तो नक्कीच त्या मुलीसंगे मंदिरात यायला तयार होईल. तिथे आल्यानंतर देवासमोर हात जोडून प्रेमाची कबुली देईल, आणाभाका घेईल, मंदिरातला प्रसादाचं भक्षण करेल. पण कट्टर मुसलमान ते कधीच करणार नाही. तो काही केल्या तुमच्याबरोबर मंदिराच्या पायऱ्या चढणार नाही, तो प्रसाद भक्षण करणार नाही. त्याला विशेषतः रमजान असताना अमुक एखादा पदार्थ खाण्याचा आग्रह करा, तो त्याचा उपवास कधीही तोडणार नाही. आणि विशेष म्हणजे त्याला हिंदुत्वाविषयी, हिंदू धर्माविषयी, हिंदू धार्मिकतेविषयी काही ज्ञान नसतं. त्यामुळे या दिवसामध्ये जर तुमची मुलगी एखाद्या अनोळखी तरुणाच्या प्रेमात पडते आहे, पडले आहे, ओळख आहे, सलगी आहे आणि तो तुम्हाला हिंदू आहे असं वाटत जरी असलं तरी विसंबून राहू नका. त्याला या पद्धतीनं या धार्मिक जाळ्यात ओढा. त्याचा कल हिंदुत्वाकडे आहे का, त्याच्या घरातले संस्कार, त्याची आई नेमकी त्याला कोणत्या पद्धतीनं शिकवण देते त्यावर बारकाईनं निरीक्षण करा. जर तो हिंदू नसेल तर नक्कीच उघडा पडेल, तुमच्या ते नक्की लक्षात येईल आणि वेळीच तुम्हाला सावध भूमिका त्यावर घेता येईल. अमुक एखाद्या तरुणाला शुक्रवारी मंदिरात चढण्याचा आग्रह करा. तो जर मुसलमान असेल तर नमाज सोडून कधीही तुमच्याबरोबर मंदिरात येणार नाही. विशेषतः या पद्धतीचे जे तरुण असतात, मुसलमान असतात, त्यांच्या बोलण्यातून हमखास उर्दू शब्द बाहेर पडतात. त्यावर बारकाईनं लक्ष ठेवण्याची नक्की गरज असते. थोडक्यात काय, तर अमुक एखादा तरुण ज्याच्या आपण प्रेमात पडलो आहोत तो मुसलमान आहे हे ओळखणं अजिबात कठीण नाही. फक्त तुम्ही मनाशी खुणगात बांधा की समोरचा मुसलमान आहे आणि त्या पद्धतीनं त्याच्यावर हे हिंदू प्रयोग करा. नक्कीच तुमच्या ते लक्षात येईल की ज्याच्या आपण प्रेमात पडलो आहोत तो हिंदू आहे की मुसलमान. आणि जर त्याच्या प्रेमातून बाहेर पडण्यासाठी काही अडचणीत असतील जर तुम्हाला तो ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करत असेल तर आपल्या या राज्यामध्ये बजरंग दल, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ किंवा विश्व हिंदू परिषद आणि आमच्यासारखी मीडिया तुमच्या कायम पाठीशी आहे. काळजी करू नका. पण आपण आपला धर्म सोडणार नाही, आपल्या गरिबीतून आपण ख्रिश्चन होणार नाही. प्रेमाच्या केवळ हव्यासापोटी आपण मुसलमान होणार नाही, याची काळजी विशेषतः हिंदू तरुणींनी घेण्याची गरज आहे. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.